या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. भाजपचे माजी आमदार आर टी देशमुख यांचा तुळजापूर औसा महामार्गावर कारला अपघात झाला आहे. आर टी देशमुख माजलगावचे माजी आमदार होते. भाजप नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे यांचे ते खंदे समर्थक होते. पंकजा यांच्या दसरा मेळाव्याला ते कायम उपस्थित असायचे. मुंडे समर्थक नेते म्हणून त्यांची प्रख्यात ओळख होती. लातूर सोलापूर महामार्गावर माजी आमदार आर टी देशमुख यांचा कारला अपघात झाला. अपघातात त्यांचा मृत्यू झाला असून त्यांना लातूरच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्टवरील बेलकुंड उड्डाणपुलावरून जात असताना गाडी घसरून सुरक्षा कठडा तोडून चार वेळेस पलटी झाली. त्यात माजी आमदार आर टी देशमुख हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना पुढील उपचारासाठी लातूर येथे पाठवण्यात आले होते. महामार्गावर पाणी साचल्याने गाडी घसरल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. अपघातावेळी त्यांचा बॉडीगार्ड गाडी चालवत असल्याची माहितीही समोर आली आहे. गाडीचा वेग जास्त असल्यामुळे गाडी अनियंत्रित झाल्यामुळे हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.